एक बेवारस मृतदेह सापडतो. पोलीस तपास करतात. मग एका हत्येचा उलगडा होतो, ज्याचा थेट संबंध एका सुपरस्टार अभिनेत्यासोबत जोडला जातो आणि जे कारण समोर येतं त्यानं सगळ्यांनाच धक्का बसतो. ही एखाद्या चित्रपटाची स्टोरी असावी असं तुम्हाला वाटेल, पण हे सगळं घडलंय बेंगळुरूमध्ये आणि त्या अभिनेत्याचं नाव आहे darshan thoogudeepa. चित्रपटात गरिबांचा वाली, अन्यायाविरुद्ध पेटून उठणारा हा हिरो सत्यात मात्र एखाद्या हत्येशी का जोडला गेला? असं काय घडलं की या अभिनेत्याचा हा क्रूर चेहरा जगासमोर आला? darshanला हे सगळं करायला भाग पाडणारी अभिनेत्री कोण आहे आणि मुळात हे सर्व करण्याचं कारण ऐकलं तर आणखी धक्का बसेल. याबाबतची सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat डॉट कॉम. स्थळ बेंगळुरूचा कामाक्षी पाल्या परिसर. रविवारी एक दृश्य समोर येतं जिथं एका नाल्यात पडलेल्या मृतदेहाचे भटक्या कुत्र्यांकडून लचके तोडले जात असतात. स्थानिकांनी ही माहिती कामाक्षी पाल्या पोलिसांना कळवली. पुढच्याच क्षणी पोलीस तिथं दाखल झाले. सुरुवातीला पोलिसांना ही आत्महत्या असल्याचं वाटलं, पण पोस्टमार्टममध्ये धक्कादायक बाबींचा उलगडा झाला आणि उघड झाली या हत्येची कहाणी, जिचा संबंध कन्नड चित्रपटसृष्टीतल्या एका प्रसिद्ध अभिनेत्याशी होता. पोलिसांना जो मृतदेह सापडला त्याचं वय अवघं तिशीतलं. आत्महत्या केली असावी असा पोलिसांचा अंदाज होता. मात्र तरीही पोलिसांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. तिथं ही आत्महत्या नसून निर्दयीपणे केलेली हत्या असल्याचं पोलिसांना समजलं, कारण त्या मृतदेहावर ज्या खुणा होत्या त्या या व्यक्तीवर जिवंत असताना अमानुष छळ केल्याची कबुली देत होत्या. हा छळ इतका अमानुष होता की त्या मृतदेहाची ओळख पटवणंही कठीण होतं. आता ही हत्या आहे हे तर पोलिसांना कळलं होतं, पण ही व्यक्ती कोण, कुठून आली, त्याची हत्या का केली, हत्येचा हेतू काय होता, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधणं पोलिसांसमोर आव्हान होतं. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी आसपासच्या परिसरात कुणी बेपत्ता आहे का असा शोध सुरू केला. तेव्हा कळलं की चित्रदुर्ग परिसरात राहणाऱ्या एका महिलेनं आपला तरुण मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. पोलिसांनी त्या महिलेशी संपर्क साधला तेव्हा मिळालेल्या माहितीनुसार बेवारस मृतदेह हा या महिलेचा मुलगाच असल्याचं स्पष्ट झालं, ज्याचं नाव आहे रेणुका स्वामी, जो एका मेडिकलच्या दुकानात फार्मासिस्ट म्हणून काम करायचा. कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार हा तरुण दोन दिवस बेपत्ता होता आणि त्याचा मोबाईलही बंद होता. आता पुन्हा पोलिसांसमोर प्रश्न होताच की या तरुणाची हत्या कुणी आणि का केली. आता या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी थेट तीन जण कामाक्षी पाल्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आणि दिली या हत्येची कबुली. आर्थिक कारणातून आपण रेणुका स्वामीची हत्या केल्याची कबुली या तीन जणांनी पोलिसांना दिली. पण पोलीस या तिघांच्या समोर येण्यानं चक्रावले होते, कारण हत्या करून लपण्याऐवजी हे तिघे पोलिसांसमोर का आले हा प्रश्न पोलिसांनाही पडला. आता या तिघांची उलट तपासणी केली तेव्हा उलगडा झाला या हत्येमागच्या कारणाचा, ज्याचा संबंध कन्नड चित्रपटसृष्टीशी होता आणि नावं समोर आली ती अभिनेता darshan thoogudeepa आणि अभिनेत्री पवित्रा गौडा यांची.
तर नेमकं काय झालं होतं ज्यामुळे एका प्रसिद्ध अभिनेत्याला या हत्येची सुपारी या तिघांना द्यावी लागली? मुळात मेडिकलच्या दुकानात एक साधी नोकरी करणारा रेणुका स्वामी आणि सुपरस्टार darshanचा संबंध आला तरी कसा आणि अभिनेत्री पवित्राचं नाव का समोर आलं? पोलीस तपासात जी माहिती समोर आली आहे त्यानुसार अभिनेता darshanच्या सांगण्यावरून आधी रेणुका स्वामीच्या अपहरणाचा कट रचला गेला. त्यासाठी रेणुका स्वामीवर नजर ठेवण्यात आली. चित्रदुर्गमध्ये राहणारा रेणुका स्वामी रोज काय करतो, कुठून कुठे जातो या सगळ्यावर बारकाईनं लक्ष ठेवलं गेलं आणि मग एक दिवस आठ जून रोजी रेणुका स्वामी याचं अपहरण करण्यात आलं. सूत्रांच्या माहितीनुसार रेणुका स्वामीला सगळ्यात आधी darshanच्या म्हैसूर इथल्या फार्म हाऊसवर नेण्यात आलं, जिथं रेणुका स्वामीवर अत्याचार करण्यात आले तेही darshanच्या समोर. त्यानंतर रेणुका स्वामीला मैसूरवरून बेंगळुरूच्या कामाक्षी पल्ल्या परिसरातल्या एका शेडमध्ये ठेवण्यात आलं, जिथं त्याचा आणखी अमानुष छळ करण्यात आला. लाठ्याकाठ्या आणि इतर हत्यारांनी केलेल्या मारहाणीत रेणुका स्वामीचा दुर्दैवी मृत्यू झाला. पुरावे मिळू नयेत या हेतूनं या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेह नाल्यात फेकून देण्यात आला. पण हाच मृतदेह समोर आला आणि या सगळ्या हत्येचा आणि त्यामागच्या हेतूचा उलगडा झाला. या प्रकरणात आधी सहा जणांना अटक करण्यात आली आहे, ज्यात darshanनं ज्यांना हत्येची सुपारी दिली त्यांचा समावेश आहे. सोबतच ज्यांनी रेणुका स्वामीचं अपहरण केलं, नंतर त्याचा अमानुष छळ केला आणि मग निर्दयीपणे हत्या करून मृतदेह फेकून दिला, अशा सगळ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. पण चित्रपटांमध्ये हिरो हिरोईन म्हणून काम करणारे darshan thoogudeepa आणि पवित्रा गौडा या दोघांनाही पोलिसांनी का अटक केली हा प्रश्न उभा राहतोच. खरं तर या दोघांच्या अटकेनंतरच रेणुका स्वामीच्या हत्येचं कारण समोर आलंय. त्याचं झालं असं की अभिनेत्री पवित्रा गौडा हिनं सोशल मीडियावर तिचे आणि darshanचे काही फोटो पोस्ट केले होते आणि याच फोटोंवर रेणुका स्वामी यानं काही आक्षेपार्ह टिप्पणी केली होती. रेणुका स्वामीच्या या पोस्ट ज्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्या, darshanच्या काही चाहत्यांनी या पोस्ट darshanला पाठवल्या ही माहिती दिली. सोबतच अभिनेत्री पवित्रानं darshanला याबाबत उकसवल्याचंही समोर आलंय. त्याच कारणावरून राग आलेल्या darshanनं रेणुका स्वामीला संपवण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यानं त्याचा एक फॅन क्लब चालवणाऱ्या राघवेंद्र सोबत संपर्क साधला आणि रेणुका स्वामीच्या हत्येची सुपारी दिली. त्यामुळेच अपहरण केलेल्या रेणुका स्वामीवर darshanच्या फार्म हाऊसवर नेत अत्याचार करण्यात आले आणि मग त्याची हत्या करण्यात आली. रेणुका स्वामीचं अपहरण, हत्या आणि सगळा दोष किंवा आरोप स्वतःवर घेण्यासाठी पाच लाख रुपये दिले असल्याची माहितीही आता समोर आली आहे. मुळात या हत्येचा कट रचताना अभिनेता darshan आणि पवित्राचं नाव समोर येणार नाही याची काळजी घेतली गेली होती, पण मग तरी त्यांची नावं कशी समोर आली हे देखील पोलिसांचं कसब म्हणावं लागेल. कारण जर तिघांनी समोर येऊन हत्येची कबुली दिली होती तर मग हा तपास पुढे कसा गेला? जेव्हा पोलिसांनी कबुली दिलेल्या तिघांची उलट तपासणी घेतली तेव्हा या हत्येत darshan आणि पवित्राचा हात असल्याचं सत्य समोर आलं. पण darshan कायद्याच्या कचाट्यात जरी आता सापडला असला तरीही त्याची पहिली वेळ नाहीये. त्याला अटक झाल्यानंतर त्याच्या वैयक्तिक आयुष्याबाबतही अनेक गोष्टी समोर आल्यात.
चंदन लाकडाचा व्यवसाय करणारा darshan चित्रपटातही अभिनय करतो. त्याला अनेक पुरस्कारही मिळालेत. darshanनं दोन हजार तीन मध्ये विजयालक्ष्मी सोबत लग्न केलं. त्या दोघांचा एक मुलगाही आहे. darshanचं आधी एक लग्न झालं असूनही अभिनेत्री पवित्रासोबतचं त्याचं नातं वेगळं आहे. याबाबत स्वतः पवित्रानं सोशल मीडियावर लिहिल्यानं या गोष्टीचा खुलासा झाला आणि याच कारणावरून darshanचे त्याच्या पहिल्या पत्नीसोबतचे संबंधही बिघडले. darshanनं एका चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान हिंदू धर्माविरुद्ध केलेल्या टिप्पणीवरूनही darshanनं लोकांचा रोष ओढवून घेतला होता. आता या प्रकरणात darshanला अटक झाल्यानं त्याच्या अडचणी वाढल्यात. हत्या झालेला रेणुका स्वामी हा साधी नोकरी करणारा मध्यम वर्गातला होता. त्याची पत्नी गर्भवती असून घर चालवणारा तो एकटाच होता. आपल्या मुलाची चूक होती तर पोलिसात का गेले नाही असा सवाल करत रेणुका स्वामीच्या आईनं आपल्याला न्याय मिळायला हवा असं म्हटलंय. पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत अकरा जणांना अटक केली आहे. त्यांच्यावर भारतीय दंडसंहितेनुसार कलम अठराशे साठ, कलम तीनशे दोन, एकशे वीस ब आणि चौतीस नुसार हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या सगळ्यांना सध्या पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या प्रकरणात अभिनेत्री पवित्रा ही पहिली आरोपी आहे, तर darshan हा दुसऱ्या क्रमांकावरचा आरोपी आहे. आणखीही काही जणांना अटक होण्याची शक्यता पोलीस सूत्रांनी दिली आहे. पण केवळ सोशल मीडियावर लिहिलेल्या पोस्ट आणि मेसेजमुळं एखाद्याचा जीव घेणं, तोही निर्दयीपणे, हे मात्र धक्कादायक आहे. darshanचा हा निर्णय त्याला कुठून कुठे घेऊन जाईल हे काळच ठरवेल. पण फाईव्ह स्टार आयुष्य जगत असलेला darshan thoogudeepa Renuka स्वामीबाबत घेतलेल्या निर्णयामुळं सुपरस्टारचा व्हिलन झाला हे मात्र खरं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.